तर मंडळी, कळसुलीत आमच्या जोरदार पावसाक सुरुवात झाली आहे. ही बघा, पावळे बघा केवढे गळतात ते, म्हणजे खरोखरच. आणि जर 2 तास असोच पाऊस लागलो तर नक्कीच भाता पेरूक झाली. हे बघा, केवढो पाऊस चालू होतो बघा. तुमका गडगडण्याचा आवाज पण येत असणार. सगळीकडे पाणीच पाणी. हे बघा, केवढो पाऊस. माका वाटतं व्हाळाक आज भोवर येतलो. जोरात पाऊस चालू हा कळसुलीत. पाणी पण जायत नाही. आता इथे बघा, दगड टाकलंय मी, त्याच्यामुळे पाणी सगळं अडकला. जावची हिंमत नाही, कारण लखलखता. आणि हे बघा, घुडूम म्हातारी इली, घुडूम म्हातारी. तर किती पाऊस आमच्या कळसुलीत चालू आहे. सुद्रिकवाडीत तर जोरदार पाऊस चालू आहे. सगळीकडे पाणीच पाणी. पण खूप गरम होत होता. मागच्या 2 दिवसापूर्वी पण जोरात पाऊस वगैरे झाला, त्याच्यामुळे लाईट पण नाही होती, झाडा पडलेली लाईनीवर, खूप घरांचा नुकसान पण झाला. मी बोलतोय तो आवाज तुमच्यापर्यंत येता की नाही, ह्या पण माका माहिती नाही, पण मी तुमका ह्यो पहिलो पाऊस, पहिलो म्हणजे दुसरो पाऊस म्हणा गयो, मे महिन्यातलो पाऊस दाखवण्याचो तुमका मी प्रयत्न करतोय मंडळी. मंडळी, तुमका पाठीमागे दाखवतोय, बघा, आमच्या घराच्या पाठीमागे किती पाऊस चालू आहे बघा. ह्या साईडीक जर बघला, जोरदार पाऊस सुरू आहे आमच्या सुद्रिकवाडीत. आणि आता घडण्या आवाज येतो लो. येतो आवाज येता बघा घडघडण्याचो जोरदार. तर मस्तपैकी चहा पिऊया बघा. चाय आणले ना, कोरी चाय आणि बिस्किट हा. खराच वातावरणात खूप थंडावा निर्माण झाला. गाजण्याचा आवाजच बघा केदो येता तो, त्याच्या मनान पाऊस लागता. आणि आमच्या कळसुलीक ना मंडळी, ह्यो पाची एकच सगळ्यांच्या पाऊस पुजलेलो हा. कारण काय हा, खंय सिंधुदुर्गात नाही लागलो तरी आमच्या कळसुलीत पाऊस लागतो. फुला बघा किती मस्त वाटतात. हे बघा, भारी. माका काय नाव माहिती नाही त्यांचा, पण लय भारी वाटतं बघा. आता ही सगळी सुधारणा करूक होई, कारण कामामुळे वेळ मिळाक नाही हा. त्याच्यामुळे हा सगळा हे पन्हळ वगैरे लावचे आहेत ना, ते सगळे लावचे रवले आहेत. त्या साईडीक जर बघलात व्हाळी हा, आणि त्या व्हाळीयेक बघा केवढो मोठो भोवर इलो हा, पूर इलो आहे बघा. म्हणजे केवढा पाणी व्हावता बघा.
म्हणजे व्हाळाक आज नक्कीच कुर्ले गावतीत गेल्यार. आणि जर असोच पाऊस लागलो तर मासे पण चढतीत, कारण ह्या पाणी नदीपर्यंत पोचाक लय वेळ लागायचो नाही, कारण पाऊसच तसो लागलो हा. अजून गडगडता आहे बघा, अजून पाऊस गेलो तरी हा गडगडत राहू त्याला. तर मंडळी, नक्कीच आनंद घ्यावा या पावसाचो आणि गरम गरम चाय आणि गरम गरम भजी मस्तपैकी करा आणि एक ह्यो व्हिडिओ बघताना खावा बघा. नक्कीच तुमका जरी मुंबईत असतात किंवा मुंबईच्या बाहेर जरी खंय पण असला तरी चाय आणि भजी गरमागरम ह्यो व्हिडिओ बघताना नक्की करून खावा, कारण पहिल्या पावसाची ही मजाच खूप वेगळी असता मंडळी. धन्यवाद.